मिरज येथील शिवशाहू फुले आंबेडकर विचारमंच दुर्गानगर MIDC येथील झोपडपट्टी धारकांकडून झोपडपट्टी पुनर्वसन समिती सांगली जिल्हा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून व बुधवारी झालेल्या निर्णयामुळे अनेक झोपडपट्टी धारकांना त्यांच्या मालकीचे सातबाराला नाव लागावे याकरिता झोपडपट्टी पुनर्वसन समिती अनेक दिवसांपासून प्रयत्न करीत आहे. त्यातील टप्प्याटप्प्याने काम सुरू करण्यात आल्याची माहिती यावेळी समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजन मिरज येथील शिवशाहू फुले आंबेडकर विचारमंच दुर्गानगर व झोपडपट्टीतील नागरिकांनी केला. यावेळी झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे, संघटक प्रमुख सूरज पवार, कार्याध्यक्ष श्रीराम सासने, सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांचा दुर्गानगर झोपडपट्टी धारकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवशाहू फुले आंबेडकर विचारमंच दुर्गानगर MIDC Miraj Nitin Sawant, Lingappa Kamble, Raju Mopre, Kumar Kamble, advocate Shrinath Kamble, Hanumant Kamble, Raju Shinge, Ganesh Dodmani, Nitin Kamble, Vishwanath Kamble, Mahadev Narale, Daryappa Khot व स्थानिक झोपडपट्टी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून या स्वातंत्र्य दिनादिवशी आज आपल्या झोपडपट्टीमध्ये आम्हाला बोलवून तुम्ही आमचा सन्मान केला, तर त्या सर्व घटना या ठिकाणी जाग्या झाल्या. म्हणून हे मला थोडंसं थोडक्यात तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य विषय असा आहे की ह्या घटनेमध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत गरजा आपल्याला भारतीय घटनेने दिलेल्या आहेत, बाबासाहेबांनी दिलेल्या आहेत आणि ह्या गरजा आज अखेर आपल्याकडे मुबलक स्वरूपात पुरलेल्या नाहीत हे आपल्याला दिसून येत आहे. हे असं का होत आहे? आज स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, अजूनही आपण उपेक्षित आहे. हे का घडतंय? तर ह्या देशाची राज्यव्यवस्था, जी राज्य चालवणारी माणसं आहेत ही निगरगट्ट आहेत आणि ह्या निगरगट्ट माणसांना जागं करण्यासाठी आपण सर्व बहुजन समाजानं एकत्र झालं पाहिजे, तरच बहुजन समाजाला प्रत्येक ठिकाणी न्याय मिळेल. जागं झालं म्हणजे म्हणजे काय केलं पाहिजे? ज्या घटनेमध्ये तरतूद आहेत की आपला मूलभूत हक्क आपल्याला मिळवून घ्यायसाठी आपल्याला आंदोलनात्मक पवित्रा उचलला पाहिजे, सत्याग्रह केला पाहिजे. अशा स्वरूपातून आंदोलनं, सत्याग्रह आपण चालू ठेवली पाहिजेत. त्याचाच एक भाग म्हणून आपल्यांना निवारा या ठिकाणी आज अखेर मिळाला नाही, म्हणून आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या माध्यमातून जो लढा उभा केलेला आहे गेली 12 ते 13 वर्षापासूनचा, त्या लढ्याचं एक स्वरूप या ठिकाणी महापालिका क्षेत्रामध्ये आम्ही सुरू ठेवलं होतं. या लढ्याला परवाच्या दिवशी आयुक्त साहेबांनी त्याला तत्वता मंजुरी दिली. खरी तर मंजुरी त्याला 6 महिन्यापूर्वीच त्यांनी दिलेली होती की शासन निर्णयाप्रमाणे त्या झोपडपट्टीधारकांना त्यांच्या जागा राहत असलेल्या मालकी हक्कपत्राची नोंद करायच्या. हे गेल्या 22 वर्षापासूनचा निर्णय असताना त्याची अंमलबजावणी होत नव्हती, म्हणून आम्ही महापालिकेसमोर आमरण उपोषण पुकारलं. त्या उपोषणाच्या स्थळी आपण सर्व झोपडपट्टीधारक त्या ठिकाणी एकत्र झालो, आपलं संघटन केलं, आपली ताकद दाखवून दिली आणि म्हणून दुसऱ्या दिवशी आपल्या महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागला. पण मार्गी कसा लागला, तर ज्या झोपडपट्ट्यांचं 5 महिन्यापूर्वी एक 5 झोपडपट्ट्यांचं मोजमाप झालेलं होतं, त्याचे लेआउट तयार करण्यासाठी एक महिन्याची मुदत घेतली आणि उर्वरित 37 ठिकाणच्या झोपडपट्ट्यांसाठी त्यांनी कालावधी घेतला आणि म्हणाले की ह्या कालावधीमध्ये आम्ही त्या सर्व झोपडपट्ट्यांचे लेआउट आणि मोजमाप करून लेआउट तयार करतो. आता हे सगळं करत असताना प्रशासनानं आपल्याला सहजासहजी दिलं का? ते दिलं नाही. आपल्याला संघर्ष करावा लागला आणि संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही, हे आपल्याला घटनेनं दाखवलेलं आहे. त्यामुळे आपण इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला आपल्याला ह्या संदर्भात झोपडपट्टीचे हक्क मिळवण्यासंदर्भात ज्या ज्या वेळी आपल्याला लढाई करावी लागेल त्या त्यावेळी आपण सर्वांनी एकत्र आल्याशिवाय आपल्याला हे मिळणार नाही. कारण आपल्याला पंतप्रधान आवास योजना 2.75 लाखाची सबसिडी दिलेली आहे, रमाई घरकुल 2 लाखाची सबसिडी दिलेली आहे, कामगारांसाठी कामगार बोर्डाकडून 2 लाखाची सबसिडी दिलेली आहे घर बांधणीसाठी. पण ह्या सगळ्या सबसिड्या असतील, ह्या सगळ्या योजना असतील, हे आपल्याला घर स्वतःच्या नावावर असल्याशिवाय मिळत नाही, म्हणजे जागा नावावर असल्याशिवाय मिळत नाहीत. म्हणून पहिल्यांदा जागा नावावर असणं महत्त्वाचं आहे. जर जागा आपल्या नावावर असेल तर ह्या सगळ्या 7 लाखाच्या सबसिडी आपल्या खात्यावर मिळतील, आपल्याला ते त्याचा लाभ घेता येईल आणि आपल्याला चांगलं घर उभं करता येईल. त्यामुळे हा संघर्ष अतिशय मोठा आहे मित्र हो, आपण सर्वांनी कायम एकत्र राहूया.
सर्वांना जय भीम. खरं तर झोपडपट्टी पुनर्वसन हे खरंच खूप चांगल्या पद्धतीनं काम करतंय हे मला ज्यावेळेस समजलं त्यावेळी मी तर पूर्ण पाठिंबा दिलेलाच आहे आणि मी शेवटपर्यंत यांच्याबरोबर राहणार आहे, त्यात काही वादच नाही आहे. पण एक लक्षात ठेवा, हा लढा फक्त यांचा झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा नाही आहे, हा लढा आपल्या सर्वांचा आहे आणि ह्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी उभं राहणं गरजेचं आहे. पण मी इथून त्यांनी शब्द नाही, म्हणजे त्यांच्याकडून मी ऐकलं पण नाही, पण मी त्यांच्या वतीनं तुम्हाला शब्द देते, जोपर्यंत 7/12 नावं लागत नाही तोपर्यंत झोपडपट्टी पुनर्वसन समिती शांत बसणार नाही. हे जाहीर आव्हान मी 26 जानेवारीला आज मी तुम्हाला करते. जोपर्यंत आपली झोपडपट्टी धारकांना आपल्याला 7/12 मिळत नाही, 7/12वर नाव लागत नाही. आज पहिला विजय आपला झालेला, ही 5 नावं झोपडपट्टीमध्ये लागलेली आहेत आणि हे आपल्या ह्या सूरज मामा, सुजित दादा यांनी ते करून घेतलेलं आहे. त्यामुळे संघर्षाशिवाय काय मिळणार नाही. संघर्ष फक्त बोलण्यापुरता नसावा, उल्लडबाजी पुरता नसावा, तो प्रत्यक्षात तिथं येऊन रस्ता उतरून लढण्यासाठी असावा.
संघर्ष नुसतं रस्त्यावर चौकात बोलून होत नसतो. लढाई फक्त चौकात, आपण चार चौकात बोललं नाही, मी हे करणार, मी ते करणार, असं होणार नाहीये. आपण एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे, एकजुटीनं एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी महिलांना सुद्धा बाहेर काढणं गरजेचं आहे. फक्त पुरुषांनी येऊन लढा स्वीकारला जाणार नाहीये. जसं आता आपल्या उपोषणाला खूप चांगल्या पद्धतीनं महिलांनी सपोर्ट केला, त्या पद्धतीने जर आपण लढत गेलो तर मी सांगतो, पुढच्या 26 जानेवारीच्या आत आपली सगळी सातबाऱ्याला नावं लागली असतील. आणि तेवढ्यात
इथला जो अनुभव आला त्यानुसार त्यांच्याशी मी थोडी चर्चा केली. बाबांनो म्हणलं, आमची संघटना ही अगदी निस्वार्थीपणे आणि फुकट काम करून देणार आहे आणि तुमच्या हितासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहे. त्यावेळी पोरं माझ्याबरोबर आली, सर्वांना पटवून सांगितलं आणि खरोखरच आम्हाला आज समितीला अभिमानानं सांगावंसं वाटतंय की जे परवा आम्ही आंदोलन घेतलं त्या सर्व उपस्थितीपैकी 50% वाटा दुर्गानगरचा होता आणि ही उपस्थिती म्हणजे फार मोठी आहे. आम्हाला अपेक्षा नव्हती, पण या तरुणांनी ते करून दाखवलं आणि आमच्या कल्पनेच्या पलीकडे त्या ठिकाणी मलमे मामा सुद्धा स्वतः दिवसभर उपोषणाच्या ठिकाणी बसले आमच्या लोकांच्या बरोबर. त्याबद्दल मी झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीनं दुर्गानगरवासियांचा आभार.